कल्याणश्री रोड वरील पालावा काटे उड्डाण पूल एकतीस मे रोजी खुला होणार लाखो प्रवाशांना वाहतूक कोंडी पासून मिळणार दिलासा आमदार राजेश मोरे यांची पाहणी कामाचा वेग वाढवण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना कल्याणशिव रोडवरील पालवा जंक्शन रेल्वे उड्डाण पुलाच्या दोन नव्या लेन येत्या मे पासून प्रवाशांसाठी खुल्या करण्यात येणार असल्याची माहिती कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरेने दिली असून या लेन कार्यान्वित झाल्यामुळे कल्याण ठाणे आणि नवी मुंबईकडे जाणाऱ्या लाखो प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे दिवा पनवेल रेल्वे मार्गावरील या काम गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून गुरुवारी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी एम एस आर डी सी अधिकाऱ्यांसोबत या कामाची पाहणी केली यावेळी अधिकाऱ्यांनी उर्वरित काम अंतिम टप्प्यात असल्याची माहिती दिली असून मी अखेरी सर्व काम पूर्ण करून दोन लेन सार्वजनिक वाहतुकीसाठी खुल्या करण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले या दोन्ही नवे लेन सुरू झाल्यानंतर पलावा जंक्शन परिसरात सहा लेन वरून वाहतूक सुरळीत होणार आहे दरम्यान आणखी दोन लेन चे काम सुरूच राहणार असून त्यासाठी स्वतंत्र नियोजन करण्यात आले आहे या पुलामुळे शिळ मार्गावरील वाहतूक कोंडी आणि प्रवाशांचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होणार असल्याचे आमदार मोरे यांनी सांगितलं की केव्हा पण हा ब्रिज सुरू होणार आहे काल आपण एम एम डीच्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली काल कल्याणशीर रोडवरील पालावा ब्रिजची पाहणी करण्यासाठी एम एस आर डीचे संपूर्ण अधिकारी मी आणि शिवसेनेचे पदाधिकारी पाणी करणे गेलो असताना स्लॅबचं थोडंसं काम बाकी आहे कॉन्क्रीटचं थोडंसं काम बाकी आहे अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर तिथे प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर तो ब्रिज पलावाज ब्रीज, ब्रीज एकतीस मेपर्यंत पूर्ण करण्याचा आम्हाला शब्द दिलेला आहे आणि तो नक्की शब्द पालते अशी मला आशा आहे आणि काही सजेशन होते काही का तिथे त्रुटी होत्या त्याही लक्षात आल्यानंतर मीही अधिकाऱ्यांशी चर्चा केली आणि त्या संपूर्ण त्रुटी कामं ताबडतोब या एकतीस मेपर्यंत पूर्ण होतील आणि एकतीस मेपर्यंत जो शिल्पाडा रोडवर असलेल्या ट्रॉफिकचा ट्रॉफिक आहे ती ट्रॉफिक सुरेलीच चालू होईल अशी मला आशा आणि एकतीस मेपर्यंत नक्की लोकांच्या वाहतुकीसाठी तो आपण खुला करण्यात येईल